मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका सध्या उत्कंठाच्या वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. जसं की आपल्याला माहीत आहे, काव्या आणि जीवाचं अगोदर एकमेकांवरती प्रेम होतं, पण या बाबतीत घरच्यांना सांगण्याच्या अगोदरच काव्याचं लग्न हे जीवाचा मोठा भाऊ पार्थ सोबत झालं आणि जे नंदिनीचं लग्न पार्थ सोबत व्हायचं होतं ते जीवासोबत झालं आणि त्यामुळेच पार्थ सोबत हे झालेलं जबरदस्तीचं लग्न काव्याला बंधन वाटायला लागलेलं आहे. आणि याविषयी नंदिनीसोबत बोलताना काव्या म्हणते की ताई, आपण घटस्फोट घेऊयात आणि नको असलेल्या नात्यातून या मोकळे होऊया. तेव्हा नकार देत नंदिनी काव्याला म्हणते की नाही, मी जीवासोबत घटस्फोट घेणार नाही, कारण जेव्हा संपूर्ण समाज माझ्या विरोधामध्ये होता तेव्हा फक्त जीवाच होता. त्याने विश्वासाचा हात माझ्या डोक्यावर ठेवला आणि माझ्यासोबत लग्न केलं. त्यामुळे आता मला जोपर्यंत जीवा म्हणत नाही की मला तुझ्यापासून घटस्फोट पाहिजे तोपर्यंत मी त्याला घटस्फोट देणार नाही. हे ऐकून पार्थला आणि काव्याला खूप मोठा धक्का बसतो. तर आता या नंदिनीच्या निर्णयामुळे काव्या आणि नंदिनीमध्ये वादविवाद होतो का, तर याचाच फायदा घेत रम्या या दोघींमध्ये फूट पाडण्यात यशस्वी होती का, हे बघणं रंजक असणार आहे. तर तुम्ही ही मालिका बघता का, तुम्हाला ही मालिका आवडते का, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.